वाटतं बरोबर, सगळं बरोबर असतं केल्यावर. ही कर तू जरा कमी जास्त पैसे माग. हा.
स्वतःला काम करायची अक्कल आहे का?
आता काम करतोय तेवढं तर तुझ्याच घालतोय जास्त हा.
आई.
मग बाया काय आली होय?
हो, कशी आहेस ग?
बया बरं आहे, बरी सोड झाली बाया, बरं झालं आली.
हा ना, यांना सुट्टी होती 2 दिवस म्हणून म्हणलं तुझ्याकडे जाऊन यावं.
हा बरं झालं. बाडे पाणी आण बाया, ताय आली.
कशा आहेस वहिनी?
केव्हा आल्या?
आत्ताच आले. दादा कुठे?
मजेत आहे मग?
दादा दादा कुठे गेला?
ते रानात गेलेत.
हो का?
काय चालू आहे तुमचं? काही कामच काढलं असेल तुम्ही म्हणून आले असेल.
का बरं, काम काम काढल्यावरच येतो का आम्ही?
नाही नाही, सहसा तुम्हाला वेळ नसतो ना.
हा तशी बरी सवड होईन त्यांना यायला.
दादा कधी येणार आहे वहिनी?
का बरं त्यांना वेळ लागणार आहे? बोला ना.
काय दादा पैसे तरी.
काम आहे ग त्याकडे जरासं.
हा, तेच म्हटलं मी मगाशी, काम असेल तरच आले असेल तुम्ही.
तसं नाही, पण कवाशी घेणार आहे तर?
हां, मुद्द्याचं बोला, बाकी सोडा सगळं. काय पाहिजे? काय काही काम आहे का तुमचं?
यांना जरा गाडी घ्यायची होती ना, त्यासाठी 40-50 हजार रुपये कमी पडतायत म्हणून.
40-50 हजार?
हो.
ते जरा कमी वाटतंय का तुम्हाला? इथं आम्ही आमचं आमचंच कसं तरी खावतोय करून, आणि तुमचं काय इथं बाबा.
पण मी माझ्या आईकडे आली आहे मागायला.
आईचं म्हणजे आईचं घर काय आता हे?
हे
आमचं पण आहे ना काही.
पण थांबा, ऐकून घ्यावा काय म्हणते काय नाही ते. आईला म्हणते ना, मग तू कशाला एवढी तंडती?
ये बा सासूबाई, तुमचं नेहमीच आहे बरं का हे. नेहमीच ते तसे करतात. प्रत्येक महिन्याला 2-3 महिने झाले की त्यांचं असं असतं. मागचे दिले की त्यांनी ते विचार आधी.
लिखील दिलेलं दान मा केलेलं माघार घेत्यात काय? तवा माघारी दिलं का पाहिजे?
दान केलं जे हुंड्यात द्यायचं होतं ते आधी द्यायचं होतं, ते सगळं झालंय आपलं देऊन. आता दान द्यायचं म्हणजे काय? आता त्यांचं वेगळं आपलं वेगळं आहे.
अगं
40
पण वहिनी, मी माझ्या आईकडे आणि माझ्या भावाकडे आली आहे मागायला.
मग
तुम्ही नका बोलू मध्ये, कळलं ना? मी त्या दोघांना बोलून घेईल ना. काय गरज आहे तुमची एवढी बोलायची?
दोघांना बोलून गेली म्हणजे घर माझं आहे आता. लग्न करून आली मी तर हात धरून नाही आली तुमच्या भावाचा.
माझं पण तेवढंच आहे, नका विसरू तुम्ही हे.
हा, थांबा ना तुम्ही, थांबा.
अगं एवढं लांब नको जाऊ अगं. हा
तुमचं पण तेवढं आहे घर संपला विषय.
मग
लग्न झालं तिकडे बघायचं आता. दिलं नाही यांच्या गळ्यात गुतवून, त्यांनी सांभाळायला पाहिजे ना.
ए ए बस गप.
काय बघताय माझ्याकडे?
अगं अगं बास की.
काय बस काय बस?
तिने काय माघारी येऊ नका लग्न करून
इथं आम्ही रानात हे करायचं, रात्रंदिवस कष्ट करायचे, आणि तुम्ही ना सगळ्यांना लावून देणार का प्रत्येक वेळेस?
लिखील दिले आणि कमी नसतं पडत, बस गप.
हा, 2 महिने झाले की तुमचं तेच आहे.
हा
अहो पण द्यायचं नसलं तर सांगा ना, एवढं काय बोलताय?
अहो पण प्रत्येक वेळेस तसं आहे ना तुमचा
कशाला लागत आहेत पैसे, नेमकं काय काम काढ?
अहो गाडी घ्यायची आणि 30 एक हजार रुपये कमी पडले, 30-40 हजार रुपये.
हक्काने आले का नाही तुझ्याकडे मागायला? ह्यांचा काय संबंध मध्ये बोलायचा?
संबंध. कसा नाहीये?
अगं तुम्ही तंडू नका की पण.
नाही पण संबंध कसं काय, असं कसं काय म्हणत?
आलंय ना लेकरू. हा
मी बोललेले ना तुम्हाला.
इथं आपलं फाटक्यात पाय.
नेमकं काय काढ आहे काम काय आहे उद्योग कस काय करायचंय?
अहो तेच सांगतोय, गाडी घ्यायची आणि पैसे कमी पडले होते म्हणून आलतो.
आणि तुमचा पगार पाणी नाही झाला काय काय?
हा त्यातूनच सगळ्यात वरून थोडे कमी पडले होते.
पण घ्यायचीच कशाला गाडी? काही गरज आहे गाडीची? नाहीये पैसे तर नाही घ्यायची.
अगं तसं असतं का पण आता गाडी गुडी लागते कामाधंद्याला असल्या मग ये.
पण मी माझ
तुमच्या लेकाकडे ते 4-5 गाड्या उभ्या आहे, हो की नाही?
आई बोलतात.
अगं लेक बी घेईन दमादमाने, काय सांगते तू लेकाचं तरी.
मग जावायला द्यायची आधी घेऊन, लेका तर ठेवाच इकडे तसंच. वा काय सासूबाई तुम्ही काय नाही.
मग आधी थोरली लेक आहे, लेकीला दिल्या जावायला बी येता येईल लेकाला बी.
तुम्हाला एवढं वाटतं तर तुमच्या घरच्यांकडनं मागून घ्यायचे
हा
मी का आणू?
ना.
मी लग्न करून इथं आले, सगळं मी काम इथं करते, इथे यांना खाऊ पिऊ घालते, मग तिकडे का जाऊ मी?
हो ना, पण मी माझ्या आईला हक्काने मागते ना, मी माझ्या आईला हक्काने मागते, तुमचा काय संबंध बोलायचा?
जेव्हा आणायचं होतं तेव्हा आणलं मी. मग तुम्हाला पण तेच शिकवते मी आता की लग्न केलंय, विषय संपलाय, तिकडेच जायचं.
काही गरज नाही आम्हाला शिकवायची, काही गरज नाहीये आम्हाला शिकवायची.
दिले ना यांना नोकरी बिकरी बघून दिली ना, तेवढं तुमचं ऍडजस्ट होत नाही?
नाही होत म्हणूनच आले ना, नाही होत.
कसं नाही होत तुमचं? मग जरा शोक पाणी कमी करा ना जरा. दिले चांगला नोकरीवाला नवरा, त्यात ऍडजस्ट करणं शिका जरा. प्रत्येक वेळेस काही झालं की इकडे यायचं माहेरी, परत काही झालं की इकडे यायचं माहेरी. सगळ्यांनी असं केल्यानंतर माहेरचं काही राहील का? भावाचं भावजाईचं पण काही चांगलं होऊ द्या.
अहो पण मी माझ्या भावाला मागायला आली आहे ना.
अगं मग काय सगळं चालवलं काय त्याने?
आई तुम्ही चुप बसा बरं, तुम्हाला काही कळत नाही. इथे काम आम्हाला करावं लागतं, सगळ्या गोष्टी आम्हाला हँडल करावं लागतं.
बरोबर. अगं पण लेकराला नाही तांडावा मांडा.
एवढं सगळं माझ्या आई बापानीच करून ठेवले, कळलं ना? तुम्ही नका बोलू.
काय सांगा ना, काय करून ठेवलंय?
काय करून ठेवले म्हणूनच तुम्ही लग्न करून आलात का? काय करून ठेवले म्हणजे?
अरे करावं लागलं लग्न, माहित नव्हतं ना असं आहे म्हणून पहिले. बरं जाऊ दे, ते सोडा विषय, आमच्यावर नका येऊ तुम्ही. आमच्या घरात तुमच्यामुळे भांडणं होता माहिती का प्रत्येक वेळेस. 4-5 महिने झाले की तुमचं तेच लागलं नाही हो.
पण मी माझ्या आई माझ्या भावाकडे मागायला आली आहे ना.
अरे तुम्ही या ना, या तुम्ही 8 दिवस काय 15 दिवस राहा, मी तुम्हाला चांगला पाहुणचार करते, पुरणाचा स्वयंपाक जेवू घालते, पण हे पैसे बिसे मागायला यायचं नाही याच्यानंतर इकडं.
येणार मी, माझं घर आहे, मी काही पण करू, तुमचा काय संबंध उगाच मध्ये बोलायचा?
असं कसं संबंध नाहीये? हे बघा प्रेमाने सांगते आता, मला काही वाद घालायचं नाही तुमच्यासोबत. तुम्ही या 8 दिवस 15 दिवस राहा, तुमचा पाहुणचार करते, पुरणाचा स्वयंपाक घालते, कोंबडं बिंबडं कापेल चांगलं, पण पैसे मागायला इथं यायचं नाही. नाही आले तरी चांगलीच गोष्ट आहे.
कळालं ना? आली
तशी काय म्हणते ग, नाही आलं तरी चालन, लेकराला येऊ नाही काय?
येते ग आई.
लेकराला आलं की लावलं माघारी तन तन करून.
लेकरू लेकरू करा सगळं नावावर तिच्या, मग मग तुमचे थोडी संड पडेल तुम्हाला, थोडं हे होईल तुम्हाला.
सगळं काय गरज नाही, निमा हिस्सा लागन, सगळं काय करायची गरज आहे पोकळ्या.
ह्या असंच आहे ना, त्यांना तुम्ही करतात, मग आम्हाला करावं लागतं. आम्हाला म्हणतात मग तुम्ही मारून काही आणत नाही, मारून काही आणत नाही, सगळे सारखेच आहे, द्या नावावर करून सगळं. मी पण जाते.
तू आण नाही तर नको आणू तुझ्या माहेरा.